मृत्यूच्या दाढेतून परतला टँकर. विसरवाडीजवळ सरपणी नदीच्या पुलावर महाअपघात टळला. वेगामुळे झालेल्या अपघातात चालक किरकोळ जखमी. दीपक गोसावी. नमस्कार. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्ग क्रमांक NH 53 पुन्हा एकदा जीवघेण्या अपघातांमुळे हादरला आहे. मात्र दिनांक 18 रोजी दुपारी 3 वाजता झालेल्या एका थरारक घटनेत देव तारी त्याला कोण मारी याची प्रचिती आली आणि एक भयंकर महाअपघात थोडक्यात टळला. अतिवेगामुळे चालकाचे नियंत्रण सुटलेला टँकर क्रमांक GJ 12 BW 6392 सरपणी नदीच्या पुलावरील कठड्याला जोरदार धडकून तिथेच अडकला आणि मृत्यूच्या दाढेतून परतला. दहिवेलहून विसरवाडीच्या दिशेने हा टँकर अतिवेगात येत असताना विसरवाडीजवळ चालकाचे वाहनावरील नियंत्रण पूर्णपणे सुटले. बेभान झालेल्या टँकरने सरपणी नदीच्या पुलाच्या कठड्याला इतक्या वेगात धडक दिली की तो कठड्याला छेदून नदीपात्रात कोसळण्याच्या अंतिम क्षणांत होता. सुदैवाने टँकर कठड्याला अडकून राहिल्याने पुलावरून थेट नदीत कोसळण्यापासून वाचला. अन्यथा आजचा दिवस धुळे सुरत महामार्गासाठी ब्लॅक डे ठरला असता. या जीवघेण्या अपघातात टँकर चालकाला किरकोळ दुखापत झाली असून त्याचे प्राण वाचले हे नशीब. घटनेची माहिती मिळताच विसरवाडी पोलिसांनी कोणतीही दिरंगाई न करता तातडीने घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी त्वरित मदत कार्य सुरू करून महामार्गावरील वाहतूक सुरळीत केली. या महामार्गावर वारंवार होणाऱ्या अपघातांमुळे स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र संताप आहे. रस्त्याची निकृष्ट गुणवत्ता आणि वाहन चालकांचा बेदरकारपणा यावर गंभीर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. प्रशासनाने या मालिकेतील अपघातांची गांभीर्याने दखल घेऊन तातडीने आणि ठोस उपाययोजना करावी, अशी मागणी स्थानिक नागरिक आणि प्रवाशांनी केली आहे.